जय हिंद मित्रांनो, आज आपण रिझर्व बँक ऑफ इंडिया आरबीआय एकूण 94 जागा आहे. ऑफिसरसाठी शेवटची डेट 16/8/2024. नंबर 1, कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा पास. ए फ्रेंच ओबीसी 60%, एससी, एसटी अपंग 50% मार्क किंवा पोस्ट ग्रॅज्युएट पास उमेदवारांना ऑफिसर ग्रेड बी पदाच्या 66 जागा आहे. नंबर 2, एमए एमएससी अर्थशास्त्र, स्टॅटमन इकॉनॉमिक्स पदव्युत्तर पदवी पास उमेदवारांना 28 जागा आहे. मित्रांनो, परीक्षा सप्टेंबरमध्ये होणार आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा रिझर्व बँक ऑफ इंडिया आरबीआय 94 जागा आहे. शेवटची डेट 16/8/2024. फक्त कोणत्याही शाखेत पदवी परीक्षा पास पाहिजे मित्रांनो. अपंग 50% मार्क किंवा पोस्ट ग्रॅज्युएट पास उमेदवारांसाठी भरपूर सुविधा आहे. मित्रांनो, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.